हरिओम. गेल्या दोन व्हिडिओमध्ये आपण मासिक पाळीच्या समस्या यावरती चर्चा करतोय. आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मासिक पाळीमध्ये बऱ्याच जणांना ओटीपोटामध्ये दुखतं, पाय दुखतात, कंबर दुखते किंवा व्हाईट डिस्चार्ज जातो. तर ह्याची कारणं किंवा यावर काही घरगुती उपचार असं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. तर बघूयात की मासिक पाळीमध्ये आपल्याला हे अत्यंत वेदना ह्या का होतात, काहीच करता म्हणजे काही करता येत नाही, दुखत राहतं, मळमळतं, उलटीसारखं वाटतं, तर हे कशामुळे होतं, थकवा येतो, तर हे सगळं आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरुवातीलाच आपण असं बघूयात की खरं म्हणजे मासिक पाळी ही नैसर्गिक क्रिया आहे. जशी आपल्याला इतर जसे वेग येतात, म्हणजे टॉयलेटला लागली तर जाऊन येतो आपण, युरिनला आली जाऊन येतो आपण, पण हे सगळं नैसर्गिक आहे, हे करताना आपल्याला कधी वेदना होत नाही. तसंच मासिक पाळीमध्ये वेदना होणं हे अपेक्षित नाहीये, कारण ही नैसर्गिक क्रिया आहे. मग आता ह्या वेदना का होतात? खूप होतात, बऱ्याच जणांना पाळी येण्याच्या आधीच दुखायला लागतं. तर मग हे का होतं ते आज आपण बघूयात. खरं म्हणजे हे होणं हे चुकीचं आहे, हे व्हायला नाही पाहिजे. मग आता हे होतं कशाने बघूयात आपण. मुळात मासिक पाळी येते त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये वात वाढलेला असतो. वात शरीरात जेव्हा वाढलेला असतो त्यावेळेला वात हा चल आहे. पूर्वीच्या काळी बघा, जेव्हा मासिक पाळी यायची त्यावेळेला महिलांना विश्रांती द्यायचे चार दिवस. मग त्याला पूर्ण विश्रांती त्या जर म्हणजे तसं सांगितलं असतं तर घेतल्या नसत्या, म्हणून त्याला धार्मिकतेची जोड दिली की ह्या चार दिवसामध्ये तुम्ही घरामध्ये वावरायचं नाही, शिवायचं नाही, कोणाला देवाच्या तिथे जायचं नाही. हे कशासाठी सांगितलं की त्यांना पूर्ण विश्रांती मिळावी. मग तिथे त्यांना बसल्या जागेवरती जेवण देत होते, त्या त्यांची त्यांची तेवढीच भांडी विसळत होत्या, एकाच जागी बसायच्या, तिथेच विश्रांती घ्यायच्या. तर त्यामुळे त्यांना खूप छान विश्रांती मिळायची. म्हणून पूर्वीच्या काळामध्ये हे दिसायचं नाही की कंबर दुखतीये, पाय पाय दुखतायत, ओटीपोटात दुखतंय, हे फारसं दिसायचं नाही, कारण त्या काळामध्ये महिला खूप विश्रांती घ्यायच्या.
पण आजकाल काय होतंय की याला मानलंच जात नाहीये की नाही बाबा हे काय आम्ही मानणार नाही. ठीक आहे, हरकत नाही. हे जरी नाही मानलं, धार्मिकतेची त्याला जोड असली, त्याच्यावर जरी तुमची श्रद्धा नसली, ते तुम्ही मानत नसाल तरी हरकत नाही, पण निदान विश्रांती घ्यायला काय हरकत आहे? म्हणजे आपण स्वतः तर विश्रांती घ्यायचीच, शिवाय घरच्यांनाही त्याबद्दलची जागरूकता आणली पाहिजे. मग तो नवरा असू दे, घरी आई वडील असू देत किंवा मुलं आपली मोठी असतील तर त्यांना असू देत, हे सांगितलं पाहिजे की बाबा कशी विश्रांतीची गरज आहे. आणि त्यावेळेला सगळे मिळून मिसळून व्यवस्थित कामं करतात, त्यांनाही त्या चांगल्या सवयी लागतात, आपल्यालाही आराम मिळतो. हे का करायचं ह्याची कारणं बघा की वात जेव्हा शरीरामध्ये वाढलेला असतो त्यावेळेला खरं म्हणजे आपण विश्रांती घेतली पाहिजे, कारण वात हा त्रिदोषांपैकी एक आहे. तीन दोष कोणते आहेत तर वात, पित्त आणि कफ. आता ह्या तीन दोषांपैकी तिन्ही दोष जर साम्यावस्थेमध्ये असतील तर शरीरामध्ये खूप चांगलं कार्य करतात, अतिशय चांगलं कार्य करतात. पण जर एखादा दोष हा प्रकुपित झाला, म्हणजे आता समजा वात आहे, वात चांगली कामं करतो, आता समजा टॉयलेटला लागलीये तर ढकलण्याचं जे काम आहे मलभाग, ते सुद्धा वायू करतो. त्याच्यानंतर युरिनला आलं ते जे प्रेशर आहे, किंवा गर्भावस्थेमध्ये बाळ जेव्हा नऊ महिन्याची पूर्ण वाढ होते त्यावेळेला जेव्हा डिलिव्हरीची वेळ असते त्यावेळेला बेबीला पुश करण्याचं काम हे सुद्धा हा वात करतो. मग अशी चांगली कामं करतात किंवा कफ चांगला काम करतो, पित्त चांगलं शरीरामध्ये काम करतं, पचनाचं वगैरे, हे सगळ्या त्रिदोषांची वेगळी वेगळी आपली आपली कामं आहेत, त्याबद्दल आपण काही व्हिडिओ बघूयात नंतर. पण जर का ह्याच्यातला एखादा दोष हा जर प्रकुपित झाला, बिघडला, तर तो स्वतः तर बिघडतोच, पण तो इतर दोषांना, इतर सप्तधातूंना पण बिघडवतो. त्याच्यामुळे वात इकडे तिकडे जाऊ नये यासाठी तुम्ही फार हालचाल करणं हे चुकीचं आहे. त्या दिवसांमध्ये विश्रांती घेतली पाहिजे ज्या दिवसामध्ये आपल्याला भरपूर ब्लीडिंग होत आहे. पण आजच्या आजकालच्या ह्याच्यामध्ये आपण खूप जाहिरातींमध्ये बघतो, म्हणजे सॅनिटरी पॅडच्या ज्या जाहिराती असतात त्याच्यामध्ये पण बघतो की अगदी तुम्ही स्पोर्ट्स करताना पॅड घालू शकता, म्हणजे तुम्ही पॅड घालून स्पोर्ट्समध्ये भाग घेऊ शकता किंवा तुम्ही डान्स करू शकता, इतर काही ॲक्टिव्हिटीज तुम्ही करू शकता, असं दाखवलं जातं. पण हे अगदी चुकीचं आहे, कारण या दिवसामध्ये जेवढी तुम्ही जास्त विश्रांती घ्याल तेवढा तुमचा जो वात आहे वाढलेला तो शांत राहील. या दिवसामध्ये वाताचा प्रकोप झालेला असतो, त्यासाठी काय काय उपाय करायचे ते आपण आता पुढे बघणार आहोत.
पण या दिवसामध्ये जर तुम्ही शारीरिक श्रम जास्त केले, फार धावपळ केली तर मात्र हा वात स्वतः तर प्रकुपित असतोच, तो इतर ठिकाणी जातो. आणि वाताची स्थानच आहेत कंबर म्हणा, पाय म्हणा, ओटीपोट म्हणा, हे नाभीखालचा जो भाग आहे हा वाताचं प्राधान्य असलेला असल्यामुळे जर तुम्ही या दिवसामध्ये खूप श्रम करत असाल तर निश्चितपणे तुमचं कंबरदुखी, ओटीपोटामध्ये दुखणं किंवा पाय दुखणं हे होणारच आहे. मग वात वाढतो आणि तुम्ही हालचालीही करताय, श्रमही करताय, तर वात स्वतः सुद्धा प्रकुपित होतो, या सगळ्या भागांमध्ये जाऊन दुखणं आणतो. त्याच्यानंतर स्वतः प्रकुपित झालाय त्यामुळे तो इतर दोषांना प्रकुपित करतो. जर तुम्ही खूप श्रम केले तर तो पित्तालाही बिघडवतो आणि कफालाही बिघडवतो. तर लक्षात घ्या की ज्या वेळेला तो कफालाही बिघडवतो त्यावेळेला तुम्हाला व्हाईट डिस्चार्ज सुद्धा जातो या दिवसांमध्ये. त्याच्यावर पण आपण काही इलाज बघणार आहोत पुढे जाऊन. पित्तालाही बिघडवतो, त्यामुळे या दिवसांमध्ये काही जणांना मळमळ होते, उल-, उलटी आल्यासारखी वाटते, कदाचित उलट्या होतात सुद्धा काही जणांना. ह्याचं कारणच असं आहे की वात प्रकोपित झालाय तर तुम्ही फार श्रम केल्यामुळे तो वात इकडे तिकडे जातोय आणि तो दुसऱ्याही दोषांना प्रकोपित करतोय, त्यामुळे कफ पण त्याच्याबरोबर बिघडतोय, पित्त पण बिघडतंय आणि मग त्याच्याबरोबरीने इतर त्रास होत आहेत. त्यामुळे अगदी पहिलं जे लक्षात घ्यायचंय ते म्हणजे या काळामध्ये जेवढी तुम्हाला विश्रांती घेता येईल तेवढी विश्रांती घेणं अगदी गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघूयात आपण की हे जे ओटीपोटामध्ये प्रचंड दुखतं तर त्याच्यासाठी आपण काय करू शकतो, तर ओवा हे खूप छान आयुर्वेदिक औषध सांगितलंय पोटदुखीसाठी आयुर्वेदामध्ये. ते शूलनाशक आहे. आपल्याला पोटामध्ये, ओटीपोटामध्ये खूप वेदना होत असतील, अस-, अगदी असहनीय वेदना असतील तर ओवा खूप छान काम करतो. त्यामुळे अर्धा चमचा ओवा घ्यायचा, भाज-, भाजण्याची गरज नाही, कच्चा ओवा घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडं चिमूटभर सेंधव घालायचं आणि ते चावून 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 ओवा खायचा आहे आणि त्याच्यावर गरम पाणी प्यायचंय. त्याच्यानंतर हा ओवा चावून चावून खाल्ल्यानंतर वामकुक्षी करायची. म्हणजे काय करायचंय तर डाव्या अंगावरती झोपून राहायचंय, पोटापाशी पाय दुमडून घ्यायचे आणि डाव्या अंगावर झोपून राहायचंय, विश्रांती घ्यायची. ह्यामुळे तुम्हाला खूप आराम पडणार आहे. जे काही ओटीपोटामध्ये प्रचंड वेदना होत आहेत त्या निश्चितपणे कमी होणार आहेत. त्याच्यानंतर अजून काय करू शकतो आपण, तर गरम पाण्याच्या पिशवीचा शेक घेऊ शकतो. ओटीपोटात दुखत असेल, कमरेला दुखत असेल, पाय दुखत असतील तर आपण हा गरम पाण्याचा शेक घेऊ शकतो. त्याच्यानंतर तेल तेलाचा मसाज, कारण काय आहे की वाताचं चांगलं औषध हे आपण मागच्याही व्हिडिओमध्ये बघितलंय की वाताचं शमन करायचं असेल तर निश्चितपणे तेलाचा वापर करायचा आहे. मग आता कोणती तेल लावू शकतो, तर अतिशय उत्तम असं आपल्याला माहिती आहे तीळ तेल. आपण मागेही बोललेलो आहोत व्हिडिओमध्ये की तीळ तेल उत्तम आहे. त्याच्यानंतर बला तेल चांगलं आहे, चंदन बला लाक्षादी चांगलं आहे, किंवा कमरेच्या अतिवेदना होत असतील तर कमरेला लावायला मोहरीचं तेल पण चांगलं आहे. तर छान गरम करायचं, आपल्या हाताला सोसेल एवढं गरम करून त्या तेलाचा हलका मसाज आपल्या कमरेला, ओटीपोटाला, आपल्या पायांना मसाज करायचा आहे. त्याच्यानंतर गरम पाण्याने छान आंघोळ करायची. बघा तुम्हाला अतिशय ह्या वेदना ज्या आहेत कमी झालेल्या जाणवतील आणि सुसह्य वाटतील, त्याचा त्रास वाटणार नाही. पूर्णपणे विश्रांती घ्या, आहार चांगला घ्या. मागच्या व्हिडिओमध्ये आपण आहार काय काय घ्यायचा आहे ते बघितलंय. त्याचबरोबर रक्तस्राव खूप होत असेल तर विश्रांती तर घेणारच आहोत आपण, पण हायड्रेटेड राहायचंय, म्हणजे दिवसभर पाणी व्यवस्थित पिलं गेलं पाहिजे, पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण बघूयात की ह्या काळामध्ये वात वाढतो आणि आपण भरपूर शारीरिक कष्ट करत असू तर आपला वात हा कफाला दूषित करतो आणि त्यामुळे व्हाईट डिस्चार्ज पण जातो. हे एक कारण असू शकतो, इतरही भरपूर कारणं आहेत व्हाईट डिस्चार्ज जाण्याला. त्यापैकी काही कारणांमध्ये व्हिटॅमिन डी कमी असणं, व्हिटॅमिन सी कमी असणं किंवा रोगप्रतिकारक शक्ती आपल्यामध्ये कमी असणं किंवा आपल्याला काही योनिमार्गाचं इन्फेक्शन झालं असेल, युरिन ट्रॅक इन्फेक्शन असेल, त्या भागामध्ये काही इन्फेक्शन असेल तरी सुद्धा आपल्याला व्हाईट डिस्चार्ज जाऊ शकतो. आता ह्याच्यासाठी आपल्याला काय इलाज करता येईल, तर जसं मी मागे म्हटलं तसं सकाळी आपल्याला सिट्रस फ्रुट्स खाता येतील. सकाळी तुम्ही मोसंबी, संत्र किंवा लिंबू, लिंबू पाणी हे घेऊ शकता व्हिटॅमिन सी साठी. त्याच्यानंतर अजून आपण काय करू शकतो, व्हाईट डिस्चार्ज जात असेल तर जे तांदूळ आपण भातासाठी वापरतो ते तांदूळ स्वच्छ धुवायचे, एक भांडभर तांदूळ घ्यायचे, स्वच्छ धुवायचे आणि त्याच्यात पाणी घालून ठेवायचं. एक तास हे तांदूळ पाण्यामध्ये ठेवायचे आणि नुसतं नंतर पाणी पाणी भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आणि हे तांदूळाचं जे धुण्याचं पाणी आहे ते आपण प्यायचं, ते खूप उपयोगी आहे. तर ते एक करा. त्याच्यानंतर व्हाईट डिस्चार्ज जात असेल, दुखत पण फार असेल तर तुम्ही रात्री एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा धणे घालून ठेवायचे. सकाळी उठल्याबरोबर रिकाम्या पोटी हे धण्याचं पाणी प्यायचं आहे. ह्याने सुद्धा तुमच्या वेदना पण कमी होतील आणि व्हाईट डिस्चार्ज जो जातो आहे त्याच्यामध्ये सुद्धा हे फायदेशीर आहे.
तर हे सगळं करायचं आहे, तेलाचा उपचार करायचा आहे, जास्तीत जास्त विश्रांती घ्यायची आहे, आहारामध्ये खूप चांगला आयर्न वाढवणारा आहार आपण घेतला पाहिजे, रक्तवाढीसाठीचा आहार घेतला पाहिजे, जास्तीत जास्त विश्रांती घेतली पाहिजे. त्याच्यानंतर जर जमत असेल आपल्याला तर छानपैकी मेडिटेशन, योगनिद्रा, शवासन ह्या गोष्टी करायलाही हरकत नाही. म्हणजे शारीरिक आपला जो त्रास आहे तो पण कमी होतो आणि मानसिकता जी आपली त्यावेळेला चिडचिड होते, रागराग होतो, तो पण नियंत्रणात येतो. तर हे सगळं करून बघा. पाळीच्या दिवसामध्ये कोणतेही व्यायाम, कोणताही एक्सरसाइज, योग साधना अजिबात करायची नाही. तुम्ही शवासन घेऊ शक-, शकता, योग निद्रा तुम्ही घेऊ शकता. या दिवसामध्ये तुम्ही शांतपणे बसून किंवा, अम, आराम खुर्चीवर बसून तुम्ही मेडिटेशन करू शकता. हे मात्र सगळं तुम्ही करू शकता. तर, अ, हा विषय तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. त्रिवेणी योग व निसर्गोपचार केंद्राचे मागचे व्हिडिओ जर बघितले नसतील तर आवर्जून बघा. विषय आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.